9 August, जागतिक आदिवासी दिन. वसाहतवादी विकासात्मक हल्ल्यात आदिवासींचे अस्तित्व धोक्यात. आदिवासींबद्दल असे म्हटले जाते की ते आजसाठी कमावतात आणि भविष्याचा विचार करत नाहीत. त्यांचा असा विश्वास आहे की पाणी, जंगल आणि जमीन यावर आधारित नैसर्गिक व्यवस्था त्यांच्या गरजा पूर्ण करतात. अशा परिस्थितीत ज्या संसाधनांद्वारे या गरजा पूर्ण होतात, त्यांचे शोषण आणि नाश करण्याऐवजी त्यांचे संवर्धन करणे हे आदिवासी समाजाचे प्राधान्य आहे. ते त्यांना जीवन देणाऱ्या संसाधनाला त्यांचे देव मानतात. आदिवासींसाठी जंगल हे मंदिर आहे आणि झाड हे देव आहे. दुर्दैवाने ज्या संसाधनांना आणि मूल्यांना त्यांनी त्यांच्या जीवनशैलीचा आधार मानले, ते त्यांच्या मागासलेपणाचे सूचक मानले गेले. आदिवासी समाजाने हजारो वर्षांपासून नैसर्गिक संसाधनांचे रक्षण आणि संरक्षक म्हणून केले आहे, परंतु जंगलाच्या किंवा पर्वताच्या कोणत्याही भागावर कधीही खाजगी मालकी हक्क सांगितला नाही. या समाजासाठी अस्तित्वात असलेली प्रत्येक गोष्ट सामूहिक आहे. आदिवासी समुदायांचे तत्त्वज्ञान सामूहिकता, निसर्गाशी सुसंवाद आणि समुदायाच्या कल्याणावर केंद्रित करते. हे तत्त्वज्ञान वैयक्तिक दृष्टिकोनाच्या विरोधात सामूहिक जबाबदारी आणि सहकार्यावर भर देते. आदिवासी समाज हा सहजीवन आणि सामूहिकतेच्या नात्याने बांधलेला समतावादी समाज आहे. त्यामुळे शासक आणि शोषित ही वर्ग संकल्पना येथे कधीही रुजू आणि वाढू शकली नाही. स्वातंत्र्यानंतर सर्व आदिवासी क्षेत्रांचा समावेश मोठ्या राज्यांमध्ये करण्यात आला. या काळात त्यांच्या जुन्या व्यवस्थांकडे विशेष लक्ष दिले गेले नाही आणि हळूहळू सर्वत्र एकसमान व्यवस्था लागू करण्यात आली. अशा प्रकारे जुन्या व्यवस्थेतील स्थानिक परंपरांना नवीन व्यवस्थेत वाव मिळाला. परिणामी आदिवासी भागात अनेक प्रकारच्या विसंगती निर्माण झाल्या आणि संघर्ष सुरू झाले. आदिवासींशी संबंधित सामूहिकतेच्या तत्त्वज्ञानामुळे आदिवासी धोरण निर्मिती प्रक्रियेत दुर्लक्षित राहिले. त्यांच्यासाठीचे सर्व तथाकथित विकास प्रकल्प अयशस्वी झाले आणि ते संकटाचे बळी ठरले. जागतिकीकरणाच्या पुरस्कर्त्याने जंगलात लिपलेल्या अफाट शक्यता लक्षात घेऊन आदिवासी जीवन आणि जंगलांना आपले शिकार बनवले. उद्योगांच्या नावाखाली सर्व संसाधने हस्तगत करण्यासाठी आंतरराष्ट्रीय कट रचण्यात आला. स्वातंत्र्यानंतर विकासाच्या नवीन संकल्पनेच्या सावलीत केंद्रीकरणाची ही वसाहतवादी प्रवृत्ती आणखी मजबूत झाली. वसाहतवादी विकासात्मक हल्ल्यात राज्यशक्तींच्या योगदानामुळे त्यांचे अस्तित्व धोक्यात आले. नैसर्गिक संसाधनांचे शोषण आणि विनाशावर आधारित विकासामुळे या संसाधनांवर अवलंबून असलेल्या समुदायांना विस्थापित करावे लागते. धरणे, खाणकाम, अभयारण्य आणि इतर विकास प्रकल्पांच्या नावाखाली शेती जमिनीचे जबरदस्तीने संपादन करणे हा आदिवासींवर हल्ला असल्याचे सिद्ध होत आहे. आदिवासी व्यवहार मंत्रालयाच्या वार्षिक अहवालानुसार 1950 ते 1990 दरम्यान देशात 87 लाख आदिवासी विस्थापित झाले आहेत.
आज तथाकथित विकासाची संकल्पना आदिवासींच्या दुर्दशेच्या मुळाशी आहे. विकासाच्या आंधळ्या शर्यतीत त्यांना जबरदस्तीने या दुर्दशेत ओढले गेले आहे. जर आता आणखी विकास झाला तर ते कदाचित संपतील. भांडवल आणि नफ्यापासून दूर त्यांचे जीवन तत्त्वज्ञान नेहमीच पाणी, जंगल आणि जमीन याबद्दल संवेदनशील राहिले आहे. त्यांचे अस्तित्वाचे संकट हे जगाचे संकट आहे आणि त्यांना वाचवणे म्हणजे जगाचेही वाचवणे आहे. म्हणूनच आज आपल्या गावात आपले राज्य हा महान मंत्र आदिवासी भागातील प्रत्येक गावात गुंजत आहे.